नमस्कार, स्वागत आहे चॅनलवरती. तर आपण आलो आहे पोल्ट्रीमध्ये. तर पोल्ट्रीमध्ये आता इथे अंडे इथे ठेवलेले असतात. हे आपले गावरान अंडे. तर गावरान अंड्यांचा कलर असा असतो, अगदी म्हणजे जरासा लालसर कलरचाच आहे. आणि आता इथे पोल्ट्रीत बऱ्याच दिवसाची पोल्ट्रीची जी आहे साफसफाई झालेली नाही आहे. तर आता एक दिवस पोल्ट्रीची सगळी वरून साफसफाई करावं लागणार आहे, कारण जाळे जळमटं भरपूर झालेली आहे. आता इथे हे सेक्शन जे अगोदर केलेले नव्हते तर ते आता आपण इथे बनवलेले आहेत. तर एक दिवस हे तीनही कप्पे बनवून घेतलेले आहे. तर मी त्याचा व्हिडिओ इथे काढला नव्हता, तर म्हटलं आज हा व्हिडिओ आपण इथे चॅनलवरती टाकून द्यावा, कारण हे कप्पे जे आहेत हे का गरजेचे होते. आता जसे की हॅचरीतले पिल्लं मोठे व्हायला लागलेले आहेत आणि ते बाहेर येत आहेत, तर त्याच्यामुळे आता हे कप्पे करून हे पिल्लं वेगवेगळे आपल्याला शिफ्ट करायचे आहे. कोणाला किती पाहिजेत, कोण कशा नेणार आहे हे अजून आपल्याला माहिती नाही आहे. आणि इथे जवळपासचे आता गिराईक येत आहेत, तर कोणी पाच पन्नास असे वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये जे आहेत पिल्लं ते घेऊन जात आहेत. आणि हे दोन कप्पे इथे तयार झालेले आहेत. तर हा तिसरा जो कप्पा आहे तुम्ही बघू शकता. आता याला असा दरवाजा केलेला आहे आणि हे पिल्लं जे आहेत आता लसीकरण करायचं आहे पिल्लांचं. गंभोराचं लसीकरण केल्यानंतर आता इथे हे पिल्लं टाकून द्यायचे आहेत. आता आपलं लसोटाचं झालेलं आहे, तर गंभोराचं पण करायचं आहे. तर बघा तूस पसरवलेली आहे, पाण्याचं भांडं स्वच्छ धुवून काढलेलं आहे आणि ते खाद्याचे दोन भांडे ठेवून द्यायचे, म्हणजे त्यांना दिवसभर बघायला नको, फक्त अधूनमधून चक्कर मारायचा. आणि हे जे आहे तिथे प्लाउडने इथे मग त्याला पॅक करून टाकलेलं आहे, म्हणजे पिल्लू बाहेर येणार नाही. हा दरवाजा आहे, हा मधला कप्पा आहे. तर इथे पहिले जेव्हा नवीन नवीन हॅचरीतून पिल्लू निघले होते तर इथेच आपण ठेवले होते. तो सर्कल जो होता व्हाईट तो हाच होता, तर तो अजून साफसफाई करून घ्यायचा राहिलेला आहे. तर जेव्हा त्या माणसांनी हे काम केलं होतं तर तिथे साफसफाई झाडझूड केलेली नसावी, त्याच्यामुळे ते असं झालं, म्हणजे ते अगोदरच झाडून घ्यायला पाहिजे होतं. आणि ते कप्पे झाल्यानंतर मी बघितलं, कारण ते काम अगदी मला वाटतं दीड दोन तासात त्यांनी हे काम उरकून घेतलं आणि ते निघून गेले होते. आता इथे पण भांडे आहेत, पा याचं पाण्याचं पण भांडं.
तर पोल्ट्रीसाठी आता हे दोन हॅचरीच्या पिल्लांसाठी सेक्शन बनवलेले आहे, तुम्ही बघा. तर तीन सेक्शन आहेत. हा पहिला सेक्शन, हा दुसरा आहे आणि हा पहिला आहे. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये आम्ही असे तीन सेक्शन बनवलेले आहेत आणि पलीकडे पण तो जो आहे कडेने तो एक आहे, तर तीन आहे. जसे जसे पिल्लं निघतील तसे तसे आपल्याला जे आहे सेक्शन वाढवायचे आहेत. पण हे सेक्शन एवढेच राहणार आहेत, तीनच, कारण एवढी जागा नाही आपल्याकडे. पोल्ट्री आपली खूप छोटी, म्हणजे दोनच गुंठ्यात आहे, खूप मोठी नाही आहे. तर इथे पाण्याचं भांडं आहे, ते पहिलंच होतं माझ्या पिल्लांचं. आता इथं जे आहे पहिले जे आपण हॅचरीतून पिल्लं काढले होते ना, तर त्याचं इथे तूस आणि घाण केलेली, हे पण अजून आम्ही साफ नाही केलेलं. पहिलं तर हे झाडून घ्यायचं होतं, पण आता हे जे आहे कप्पे अगोदरच बनवलेले.
तर पोल्ट्रीत राहून एडिटिंग करणं आता शक्य होत नाही आहे, कारण पोल्ट्रीमध्ये जर थांबलं तर कोंबड्यांचा एवढा आवाज येतो की आपला आवाज खूप कमी येतो. म्हणून मी जे आहे एडिटिंगचा जो आहे आवाज बंद केला आहे. आणि इथे मी तुम्हाला सांगू इच्छिते की आता पिल्लं आपली इकडे शिफ्ट होणार आहेत आणि हे तीन बॉक्सेस केलेले आहेत स्क्वेअरचे, तर इथे आपले पिल्लं येऊन बसणार आहेत. तर आता एक बॅच आहे पलीकडे तूस टाकलेली आहे. ज्यावेळेस ते आपल्याला गंभोराचं वॅक्सिनेशन करायचं आहे तर त्यावेळेस आपल्याला जे पिल्लं आहेत तिकडे टाकून द्यायचे आहेत. तशा पद्धतीने छोटीशी आपल्या पोल्ट्रीची असे सेक्शन तयार झालेले आहेत. पोल्ट्री आपली तशी मोठी आहेत, पण आता एवढे पिल्लं जशी जशी वाढतील तसं तसं ॲडजस्ट कमी होणार आहे, तर आपल्याला मोठा फार्मिंगचा विचार करावा लागणार आहे. जेव्हा पिल्लं आता एवढेच पिल्लं आहे तरी आता खूप मला वाटतं की खूप जास्त जागा कमी पडायला लागलं लागेल पुढे. अजून सध्या तर मापात आहे, अजून दोन तीन सेक्शन आपले बाकी आहेत. पिल्लं जर लगेच सेल होत राहिले तर मग टेन्शन राहणार नाही आहे, मग जागेचा प्रॉब्लेम येणार नाही आहे. पण मग पिल्लं समजा मोठी झाली, विक्री कशी होते त्याच्यावर डिपेंड राहणार आहे सगळं. तर खूप सुंदर असे हे सेक्शन केलेले आहेत आणि खूप लवकर अगदी दीड दोन तासात हे के कप्पे वगैरे बनवून छान झालेले आहेत. तशा पद्धतीने मला फक्त एवढं सांगायचं होतं की असे छान असं छोटे सेक्शन आणखीन पोल्ट्री तयार झालेले आहेत आपली. तर पोल्ट्रीचे हे कप्पे का बनवण्यात आले आहेत तर ते पण आहे, कारण आता हे यांना जे वॅक्सिनेशन करायचं आहे या पिल्लांचं मला, तर तुम्हाला माहीतच आहे की इथे जे आहे दोन सेक्शन छोटे छोटे सर्कलमधले जे आहेत तयार झालेले आहेत आणि इथे आता गंभोराचं वॅक्सिनेशन जे आहे ते आम्ही करणार आहोत. तर हे पिल्लं बाहेर इतके निघायला लागलेले आहेत ना, आता हे खूप चपळ आहेत. अगदी मला वाटतं की जेव्हा आम्ही पिल्लं आणले होते तेव्हा त्यांना बाहेर निघायला कमी ते कमी खूप उशीर लागला होता. पण हे जे पिल्लं आहेत ना, आता यांची जी खूप कॅपॅसिटी जर तुम्ही बघितली ना तर बघा तुम्ही, पर आतमध्येपर्यंत ते पिन पिल्लं उडी मारून आतमध्ये पण पळतायत. तर इतके ते आता च म्हणजे खूप चपळ झालेले आहे ते पिल्लं. आता हे सगळीकडे इतके पळतायत ना तर खूप त्रास होतो आहे आम्हाला यांना पुन्हा गोळा करायचं आणि पुन्हा याच्या सर्कलमध्ये टाकायचं. तर म्हटलं की आता आपण हे पिल्लं, तर त्यामुळे हे आत्ताच नाही तर हे खूप दिवसांचं, मला वाटतं दहा एक दिवसाचे पण नसतील पिल्लं तसे बाहेर येत आहेत. त्याच्यामुळे खूप त्यांचा आम्हाला त्रास होतो आहे. आणि म्हणजे त्रास असा होतो आहे की ते हाती लागत नाही एकतर, आणि त्यांना पाणी त्यांना खाद्य जे आहे तर ते मग आतमध्येच असतं त्या व्हाईट सर्कलच्या ह्याच्यामध्ये. आता त्यांना जे आहे तिकडे मिळत नाही आहे ते, आणि मग त्यांचं जे आहे खाण्यापिण्याचे पण दिवसभर आम्ही नाही त्यांना आतमध्ये टाकलं तर इकडे तिकडेच फिरत राहतात. म्हणून त्यांना जे आहे तिकडे आता नवीन कप्प्यामध्ये एकदा शिफ्ट केलं की मग एकदा बाहेर येणार नाही आहे आणि त्यांना मोकळी उडी पण मारणार नाही बाहेरनं, कारण त्यांना एकदम मोकळी जागा राहणार आहे. आणि आजच जे आहेत पिल्लांना गिराईक आलेलं होतं. सकाळी सकाळी दोन तीन गिराईक येऊन गेलेत, कोणाला दोनशे पिल्लं पाहिजे होते, पण त्यांनी फक्त पिल्लं बघून गेले. तर मग मी इथनं जे तुम्ही बघतायत इथे गेटवरती हे उभे आहेत आणि हे अगदी आमचं जे गिन्नी गवत आहे त्याला पाणी भरत होते. तर असं काम चालू असताना जे कस्टमर आपल्याला करायचं असतं. आता हे घरी असल्यामुळे मी हे कस्टमर केले नाही आहे. आणि हे बघा त्यांच्याकडे कॅरेट आहे, तर त्यांनी इथे दोन ऑर्डर घेतलेल्या आहेत आपल्याकडनं आणि हे चाललेले आहेत. आता मी यांचं काही व्हिडिओ वगैरे तिथे पोल्ट्रीत जाऊन शूट केलेला नव्हता, कारण वेळ वेळेवेळी जे जेव्हा म्हणजे की माझं कामाच्या वेळेला अकरा साडे अकराच्या टायमिंगला हे आलेले होते आणि हे असताना मग मला काही वाटलं नाही की आपण व्हिडिओ काढावं म्हणून. तर अशा पद्धतीने आता हे जे आहे तर आपलं साधारण पन्नास पिल्लांचं गिऱ्हाईक आहे आणि डबल आलेले होते हे. तर आमचे पन्नास पिल्लांचं जे गिऱ्हाईक झालेलं आहे. तर असेच गिऱ्हाईक आता मिळत राहणार आहे. आता हे पण आणखीन एक दोन जणांना सांगून इथे पण आमच्या आसपास जे आहेत पिल्लं आमचे सेलिंग चांगलं होणार आहे. तर त्यांना एक कॅरेट दिलेलं आहे, वरनं जे आहेत गोणी दिलेली आहे, म्हणजे पिल्लं उडणार नाही आहेत. अचानक आल्यानंतर आम्हाला आमचे स्वतःचेच कॅरेट बॉक्सेस वगैरे अजून आम्ही बनवलेले नाही आहेत. तर अशा पद्धतीने आपली हॅचरी चालू झालेली आहे. आणि या अगोदर पण एक पोल्ट्रीवाले आलेले, त्यांची खूप मोठी पोल्ट्री आहे आणि त्यांची ऑर्डर पण मोठी आहे. पण ते मला वाटतं की चौकशीला आले असतील की काय किती कशा कोंबड्या आहेत, कशी माहिती पण त्यांनी घेतली होती. आता खूप लोकांचा क्रेज जो आहे पोल्ट्री फार्मिंगकडं चांगलाच वळालेला आहे. त्यांना फार्मिंग क्षेत्रामध्ये आता लोकांना खूप आवड निर्माण झालेली आहे आणि काहीतरी नवीन करायचं म्हटल्यानंतर फार्मिंग त्यांना करूशी वाटते, तर चांगलीच गोष्ट आहे. तर सगळ्यांनी फार्मिंग करावी, फक्त व्यवस्थित करा आणि जास्त तोट्यामध्ये करू नका. चांगली गोष्ट आहे. फार्मिंगमध्ये पैसा नाही आहे असं नाही आहे, फक्त पिल्लं जर जगवले तर त्यात भरपूर पैसा आहे. कोंबड्यांची मर थांबवली ना तर इन्कम भरपूर आहे, पण फक्त आजारावर नियंत्रण मिळवायचं, औषधं पाणी चांगली करायची. तर अशा कंडिशनमध्ये अगदी थोड्या थोड्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता. शंभर पिल्लापासून हळूहळू पोल्ट्रीची वाढ होते झपाट्याने, जसं जसं आपल्याला आयडिया येत असतात. आणि जर तुम्हाला आणखीन काही महत्त्वाची माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती आहेच, ज्या रिअल माहिती आहे. तर अशा एवढं करून मी माझा तर व्हिडिओ इथे संपवते. आणि हॅचरीची पिल्लं जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अंडी पाहिजे असेल तरी देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.